कालपासून सुरू असलेल्या आंदोलन आणि उपोषणाच्या ठिकाणी आता बऱ्याच सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आपापली मतं व्यक्त केलेली आहेत. सविस्तर विषय सर्वांना पाठ झालेला आहे, कारण गेल्या महिन्याभरापासून आपण या विषयावर लढत आहोत. आता महत्वाच्या दोन तीन मुद्देच मी तुम्हाला सांगेल की एक मुद्दा म्हणजे दोनशे हरिण, दोनशे काळवीट किंवा दोनशे राष्ट्रीय पक्षी असलेला मोर याची शिकार करणाऱ्या आरोपीला या ठिकाणी जास्तीत जास्त मोठ्या प्रकारची शिक्षा झाली पाहिजे, त्याला मोकासारखा कायदा लागला पाहिजे. त्याच्यावर एस I T स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे फाईल आता पुटअप होतीये. आता थोड्या वेळाखाली शिष्टमंडळ आलं, त्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांच्या खात्याचे उपसचिव असणारे महाजन साहेब यांनी सांग लगेच पाच दहा मिनिटात तुमच्या प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवर पत्र येईल शासनाचं. त्यांनी एस पींना आदेश केलेत की आपण जे निवेदन दिले त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी तातडीनं कारवाई करावी. तर निवेदनात काय सांगितलंय, धोत्रटला निलंबित करा, धोत्रटची एस I T मार्फत चौकशी करा, धोत्रट धोत्रटला निलंबित करा. तर या धोत्रटची मालमत्ता तपासायची आहे, एस I T स्थापन करायची आहे, वन्यजीव प्राण्याचे कडक कायदे लावायचे आहेत, मोका लावायचा आहे. जे काही आपल्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्यांच्या अनुषंगानं तातडीनं कारवाई करावी असे महाराष्ट्र शासनाने बीडच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांना या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. दुसरा विषय, आपण सर्वांनी येत्या काळामध्ये एकत्र आलं पाहिजे, जास्तीत जास्त संख्येने एकत्र आलं पाहिजे, कारण आपण जर एक नाही झालो तर या ठिकाणी आणखी अन्याय होतील. आज दिलीप ढाकणेंचा पाय मोडलाय, आज या ठिकाणी त्यांच्या मुलाचा पाय मोडलाय, त्यांची दातं पाडण्याचं काम झालेलं आहे. आता मला आगाव सर दाखवत आहेत की एक जणाच्या पिंढऱ्या आणि मांड्या फुटेपर्यंत त्याला मारहाण झाली आहे. परवा धारूरमध्ये एका मुलीवर अत्याचार झालाय. म्हणजे एक दिवस आड भयानक व्हिडिओ येत आहेत आणि जात पाहून, ओबीसी पाहून, वंजारी पाहून त्यांना त्रास दिला जातो आणि त्यांच्यावर अत्याचार केला जातो. हे प्रकरण अतिशय भयानक आहे. असा प्रसंग महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कधी आला नव्हता. पण या ठिकाणी शिरूर कासारची जी की केस चालू आहे त्या केसमध्ये जर तिथला जो एपीआय असणारा धोकरट आहे हा जर तिथं राहिला तर त्या ठिकाणचा तपास व्यवस्थित होणार नाही. काल त्या ठिकाणी पीसीआर घ्यायचा होता तर त्यासाठी तो ठिकाणी गैरहजर राहिला. आरोपीला संरक्षण देणारा, आरोपीची बाजू मांडणारा, गेंड्याच्या कातडीचा नालायक अशा पद्धतीचा अधिकारी असणारा हा पोलीस निरीक्षक धोकरट याला तातडीनं सरकारनं निलंबित करावं. बीडच्या एसपींना माझी विनंती आहे की आपण जिल्हा सुधारायचं हातावर घेतलंय तर धोकरटला आधी या ठिकाणी निलंबित करून त्याला कुठेतरी वायरलेसवर बोलायला ठेवा, एवढी विनंती करतो. आणि एक चांगला कडम सिंगम अधिकारी शिरूर कासारला द्यावा आणि त्या ठिकाणचा तपास अतिशय चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. पीसीआर वाढला पाहिजे, पुढे एमसीआर मध्ये सुटला नाही पाहिजे, कारण हा मोक्यातला अधिकारी आरोपी आहे, हा मोक्या यातल्या जिल्ह्यातला तडीपार आरोपी आहे. त्यामुळे आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने येत्या काळामध्ये एक होणं गरजेचं आहे.
आज प्रसंग ढाकणे परिवारावर आहे, उद्या तुमच्या आमच्यावर येणार आहे. ज्यावेळेस तुमच्यावर प्रसंग येतात त्यावेळेस तुम्ही सांगता की समाजावर अन्याय झाला आहे. ज्यावेळेस तुमचं कुठेतरी काहीतरी होतं त्यावेळेस तुम्ही म्हणता की आपला समाज अडचणीत आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या अडचणीमध्ये जेव्हा आपण आपलं म्हणून एकत्र येऊ त्यावेळेस येणाऱ्या काळामध्ये आपल्या नादाला लागत असताना लोक विचार करतील. त्यामुळे जे लाभार्थी असतील, नेत्यांच्या नावावर पैसे कमवून मोठे झालेले लोक असतील, त्यांना माझं आव्हान आहे की आपण आपल्या मर्सिडीज मधून, फॉर्च्युनर मधून खाली उतरलं पाहिजे, समाजाकडे बघितलं पाहिजे. समाजाच्या जीवावर तुम्ही निवडून येता, समाजाच्या जीवावर तुम्ही मोठे होता, नेत्यांच्या समोर समोर करता, पण या ठिकाणी रस्त्यावर लढण्यासाठी आपण कुठेही दिसत नाही. म्हणून राज्यभरातल्या तमाम या ठिकाणी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना असेल, लोकप्रतिनिधींना असेल, जिल्हा परिषद, महानगरपालिकेचे अनेक पदाधिकारी असतील, सर्वांना माझं सांगणं आहे की तुम्हाला मतदान आलं की समाज आठवतो, त्याच पद्धतीने समाजावर ज्यावेळेस अन्याय होतो त्यावेळेस आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. समाजाचं अस्तित्व राजकारणात, समाजकारणात आणि प्रशासनात ठेवण्यासाठी आपण सर्वांनी एक असणं गरजेचं आहे. आज आपण एवढे जर एकत्र जमलो म्हणून सरकारने एस पी ला पत्र काढलं, उद्या आपण दोन तीन लाख लोकांचा, पाच लाख लोकांचा बीडच्या कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढला तर इकडे सर मंत्रालयामध्ये या ठिकाणी कारवाई झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपला एक दबाव गट असला पाहिजे, आपला एक प्रेशर गट असला पाहिजे. रडल्याशिवाय आई सुद्धा मुलाला दूध पाजवत नाही, म्हणून या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे. एक काठी मोडणं सोपं असतं, पण शंभर काठ्या जर एकदाच बांधून दिल्या तर ते मोडता येत नाहीत. हे एकीचं बळ असतं. म्हणून चंद्र सूर्य असेपर्यंत ज्यांनी आपल्याला स्वाभिमानाने जगायला शिकवलं, ज्यांनी आपल्याला ताटमानेने जगायला शिकवलं, ज्यांचं नाव घेतल्यानंतर आजही अंगावर काटा येतो आणि डोळ्यात पाणी येतं, ते लोक येते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारांचा वारसा आणि वारसा जिवंत ठेवण्यासाठी आपण काम करतोय. म्हणून या ठिकाणी खोक्या असेल, त्याच्या पाठीमागच्या वरदहस्त असणारे लोक असतील, बोकरट सारखा खोक्याला अटक करा, अटक झालेला आहे, त्याचे अटक करा. तर अशा पद्धतीने स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या शिकवणीनुसार आपण या ठिकाणी काम करतोय, अन्यायाविरुद्ध वाचा फोडतोय. या ठिकाणी अन्यायग्रस्तांच्या पाठीशी उभा आपल्या सर्वांना राहायचंय. महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंत, गडचिरोलीपासून सावंतवाडीपर्यंत सर्वांनी अशा अन्यायविरुद्धच्या लढाईमध्ये सहभागी झालं पाहिजे. आज ढाकणे परिवारावर झालेले खोटे गुन्हे रद्द झाले पाहिजेत, अशा एक ना अनेक आपल्या मागण्या आहेत आणि त्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. टी पी मुंडे सरांसारखा मुरब्बी आणि अनुभवी नेता आपल्या सोबत आहे आणि वरिष्ठ नेते आपल्या सोबत आहेत, कोणी प्रत्यक्ष सोबत आहे, कोणी अप्रत्यक्ष सोबत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपसातील मतभेद असतील, नाराजा बाजूला ठेवून ही लढाई यशस्वी करणे, आलेल्या संकटाला या ठिकाणी पुरून उरणे एवढंच आपलं टार्गेट असलं पाहिजे. बीडचा आपण सर्वांनी सांगाल त्या पद्धतीनं बीडचा मोर्चा आपण सर्वजणांनी ताकदीनं मोठा करूया आणि प्रशासनाला आपली ताकद दाखवून एक दबाव निर्माण करूया, एवढं सांगतो आणि थांबतो.